प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांची प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट. पंढरपूर प्रतिनिधी. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आज शुक्रवारी पंढरपूर येथे प्रचारसभा निमित्ताने आले असता उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेशदादा फाटे यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. जयंतराव पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल सावंत यांच्या प्रचारार्थ पंढरीत जाहीर सभेसाठी आले होते. सभा संपताच पाटील यांनी भेट दिली आहे. नागेशदादा फाटे यांनी पाटील यांना यथोचित स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवरांसमोर नागेशदादा फाटे यांच्या पक्षकार्य पद्धतीबाबत विशेष कौतुक केले. या भेटीप्रसंगी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अनिलदादा सावंत, सोलापूर जिल्ह्याचे कार्याध्यक्ष रविकांत पाटील, पंढरपूर तालुकाध्यक्ष संदीप मांडवे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राज्य सरचिटणीस अरुण आसबे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सागर पडवळ, उद्योजक रवी सावंत तसेच डॉक्टर रमेश फाटे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जयंतराव पाटील यांनी नागेशदादा फाटे यांच्या नेतृत्वाखाली उद्योग व व्यापार विभागाचे प्रगती आणि कार्यकर्त्यांच्या समन्वयासाठी घेतलेल्या पुढाकाराचे कौतुक करत त्यांचा सन्मान केला. याप्रसंगी नागेश फाटे यांना जयंतराव पाटील यांच्या गाडीचे सारथ्य करण्याचा सन्मान मिळाला. ही बाब त्यांच्या कार्याची दखल घेतली गेल्याचे प्रतीक ठरले. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आमच्या कार्यालयास दिलेल्या सदिच्छा भेटीबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. पक्षाच्या विचारधारेसाठी काम करताना साहेबांकडून मिळणारे प्रोत्साहन आणि मार्गदर्शन ही माझ्यासाठी आणि माझ्या सहकाऱ्यांसाठी मोठी प्रेरणा आहे. साहेबांनी माझ्या निस्वार्थ कार्याची दखल घेतली आणि गौरवोद्गार काढले, यामुळे माझ्यावर अधिक जबाबदारी आली आहे, असे मत यावेळी नागेश फाटे यांनी व्यक्त केले.